कुरखेडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात एका युवतीचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने कुरखेडामध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी शनिवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता कुरखेडा पोलिसांनी तीव्र गतीने तपास चक्रे फिरवीत बारा तासाच्या आत आरोपी इक्राम सलाम शेख याने जुन्या पैशाच्या वादातून ज्योती उर्फ चांदनी मसाजी मेश्राम हिचा गळा दाबून हत्या केल्याची कबुली दिली आहे. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करीत अटक करण्यात आली आहे. शनिवारी कुरखेडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात क्रिकेट खेळण्यासाठी गेलेल्या युवकांना भिंतीला लागून युवतीचा मृतदेह दिसला. याची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळावर बघ्यांची एकच गर्दी उसळली होती. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच येथील उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र भोसले आणि कुरखेडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार महेंद्र वाघ यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळाकडे धाव घेतली. सदर घटनास्थळाचा पंचनामा करून युवतीचा शव ताब्यात घेऊन येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मृतकाच्या शरीरावर कुठलेही जखम किंवा मार लागल्याच्या खुणा नव्हत्या. त्यामुळे प्राथमिक वैद्यकीय तपासात युवतीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे सांगता येत नसल्याचे मत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केले होते. मात्र शवविच्छेदनानंतर सदर युवतीची हत्या झाली असल्याचे समोर आले. तिचा मृत्यू गळा दाबून झाल्याचे निष्पन्न झाले. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून आरोपी इक्राम सलाम शेख याला ताब्यात घेऊन चौकशी केली. यावेळी आरोपीने सदर गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास पोलीस निरीक्षक महेंद्र वाघ यांच्या मार्गदर्शनात कुरखेडा पोलीस करीत आहेत.